नमस्कार, साधी माणसंमध्ये आपण पाहत आहोत मीराची आई खूप रडत असते, कारण त्यांची दोन्हीही दुकानं अतिक्रमण विभागाने काढून टाकली आहे. आता ते काय खाणार, कसे जगणार, म्हणून तिला रडायला येत असतं. राज त्यांना प्रश्न विचारत असतो की हे कसं काय झालं, तेव्हा तो मीरावरती आरोप लावायला सुरुवात करतो. मग त्याची बहीण त्याला रागवते, काय प्रसंग आहे आणि तू काय बोलतो आहे. तेव्हा तो फाडफाड बोलू लागतो मीराला, तू जर सुजितशी लग्न केलं असतं तर आज ही वेळ आपल्यावर आली नसती. तू त्या बेवड्याशी लग्न केलं त्याच्यामुळे आपल्यावर ही परिस्थिती आलेली आहे. आज आपलं हे घरही सुजित कुमारने आपल्याला परत दिलं असतं, फक्त तुझ्यामुळे हे सगळं घडलं आहे. तू त्या बेवड्याशी लग्न केलं, श्रीमंत घरात गेली, आरामशीर आता तू तिथे राहशील आणि आम्हाला दिले वाऱ्यावर सोडून. मी तुझं भलं होऊ देणार नाही, असं बहिणीशी भांडू लागतो आणि घराबाहेर निघून जातो. इकडे तो सत्याला भेटतो आणि सांगतो, माझी ताई आज घरी आली आहे आणि ती रडत होती की ह्या बेवड्याशी लग्न करायलाच नव्हतं पाहिजे, सुजितसोबत लग्न केलं असतं की ती आरामशीर आणि मजेत राहिली असती, अशी बोलून तिने दोघांमध्ये भांडणं लावून दिलेली असतात. राजने लावलेली ह्या काडीमुळे आता सत्या खूप चिडलेला असतो. तो दारू पिऊन घरी पोचतो. घरी पोचल्यानंतर तो मीराशी बोलण्याचा प्रयत्न करतो. मीरा त्याच्याशी बोलायचं नाही, टाळत असते, कारण तो खूप दारू पिलेला असतो आणि मीरा टेन्शनमध्येही असते आणि त्याला जे बोलायचं असतं ते मीरा ऐकत नाही, म्हणून तो चिडतो, तिला पकडतो आणि उचलून किचनवरती बसवतो आणि आता तिला तो जाब विचारत आहे, जर माझ्याशी लग्न करून तू सुखी नाही तर माझ्याशी लग्न का केलं आहे. आता मीराला काही समजेना, हा आपल्याला असा प्रश्न काय विचारतो आहे. आता राजने लावलेल्या भांडणाचा काय परिणाम होतो हे पाहणं खूप रंजक ठरणार. त्याच्यासाठी लव्हली स्वरा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.